Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त श्रमदान, शौर्य धर्मस्थळ पथकाने नेज-बेडकिहाळ शाळेची राबवली स्वच्छता मोहीम. नेज-बेडकिहाळ येथील सरकारी प्राथमिक कन्नड शाळा सिद्धेश्वर मळा परिसरात शौर्य श्री धर्मस्थळ आपत्ती निवारण पथकाने नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त श्रमदान करून स्वच्छता मोहीम राबवली. शाळेच्या संरक्षण भिंतीच्या परिसरातील कचरा व त्याज्य वस्तू गोळा करून विल्हेवाट लावण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष मगदूम आणि सहशिक्षक श्री संतोष हुनशे यांनी पथकाच्या निस्वार्थ आणि पारदर्शक कार्याबद्दल समाधान व्यक्त केले. त्यांनी धर्मस्थळ संस्थेच्या विविध योजनांची माहिती दिली. शाळा एस डी एम सी अध्यक्ष श्री प्रकाश भंगेमाळी यांनी पथकाचे आभार मानले. या श्रमदान मोहिमेत शौर्य तालुका प्रमुख श्री बाळासाहेब शिंदे यांच्यासह राजशेखर कोडदवर, संतोष देसाई, कुमार भोई, प्रकाश भंगेमाळी, अक्षय नारे, संदीप ढंग, विठ्ठल माळी, राजू नाईक, सुरेश ढोमणे, रामा तोडकर, बजरंग पुजारी आणि परशुराम देसाई यांनी सक्रिय सहभाग नोंदवला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.